त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर तेथील टोल नाक्यावरील गुंडांनी भ्याड हल्ला केला. या घटनेचा संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त होत आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातही पत्रकार संघटनांकडून निषेध व्यक्त करून गावगुंडांवर क कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यासाठी टीव्ही अट डिजिटल मीडिया असोसिएशन व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने संयुक्तरित्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. राज्यात पत्रकारांवरील हल्ल्याच्या घटना अजूनही कमी होताना दिसत नाहीये. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने वीस सप्टेंबर रोजी साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्या वृत्त संकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर वाहनाच्या पार्किंगची अवैधरित्या वसुली करणाऱ्या काही गावगुंडांनी लाथा बुक्क्या, काठ्या आणि छत्रीने हल्ला केला, ज्यामध्ये पुढारी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजणे, झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे योगेश खरे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर इतर दोन पत्रकारांना देखील किरकोळ मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा टीव्ही अट डिजिटल मीडिया जर्नलिस्ट असोसिएशन आणि जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला, विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा, अशी थेट आम्ही आज मागणी केली. या या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा, अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.